नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Rashtrawadi Congress पार्टीचे नेते प्रदीप आप्पा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालय पलूस येथे रामानंद नगरचे नेते अमीर भैया पठाण यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत जाहीर प्रवेश झालाय. यावेळी पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राचे नेते प्रदीप आप्पा कदम म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महाराष्ट्रात अजितदादांच्या नेतृत्वाखाली जी आगेकूच होत आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच सर्वसामान्य जनतेचे विविध प्रश्न मार्गी लावण्यात अग्रेसर असतो. अमीर भैया पठाण हे रामानंद नगरच्या सर्वसामान्य जनतेत तळागाळापर्यंत पोहोचून काम करत असतात. त्यांनी यापुढेही अजून जोमाने काम करावे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्यांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभा राहील, अशी ग्वाही प्रदीप आप्पा कदम यांनी दिले. यावेळी अमीर भैया पठाण म्हणाले, प्रदीप आप्पांचं नेतृत्व हे सर्वसामान्याला व प्रामाणिक काम करणाऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारं नेतृत्व आहे. त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासास पात्र राहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढीसाठी जोरदार प्रयत्न करेन. यावेळी अनिल पाटील, तुषार सूर्यवंशी, अभिजित सावंत, अभिजित कोलगे, विजय परबत, उल्हास पाटील, आशिष सूर्यवंशी, शुभम निकम, सत्यजित पिसाळ, संजय शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, seven star news.